नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण विभाज्यतेच्या कसोट्या पाहणार आहोत. संख्या एक ते बारा पर्यंत यांच्यासाठी विभाज्यतेच्या कसोट्या म्हणजे नेमकं काय पहिले समजून घेऊ. आपल्याला एखादी संख्या दिलेली असेल, तीन अंकी, चार अंकी किंवा दहा अंकी सुद्धा असेल तरी काही हरकत नाही. तर ही संख्या कोणत्या आपण दुसऱ्या संख्येनं भाग देऊ शकतो या संख्येला, हे जाणून घेण्यासाठी विभाज्यते विभाज्यतेच्या कसोट्या आहेत. एखादी संख्या आहे, आपण त्या संख्येला तीन भाग देऊ शकतो का नाही, त्याचे अवयव काढू शकतो का नाही, लसावी मसावी काढायला आपण कसं भाग देणार हे जाणून घेण्यासाठी आपण विभाज्यतेच्या कसोट्याचा वापर करतो. आता हे कसोट्या कसे काम करतात, कसे आहे आपण समजून घेऊया. तर सर्वात पहिले एकने विभाज्यता. एकने आता तुम्हाला माहित असेल कोणतीही संख्या एकने विभाज्य असते. कोणत्याही संख्येला आपण एकने भाग देऊ शकतो आणि एकने भाग दिल्यानंतर उत्तर उत्तर नेहमी तीच संख्या राहते. आता दोनने विभाज्यता. दोनने एखाद्या संख्येला भाग जाता का नाही हे ओळखणं खूप सोपं असतं. कसं पाहूया. शेवटचा अंक शून्य, दोन, चार, सहा किंवा आठ असेल तर संख्या दोनने विभाज्य असते. तर तुम्हाला काय करायचं आहे, संख्या कोणती बी असेल त्याचा एकक स्थानी किंवा शेवटचं स्थान पाहायचं आहे. जसं हे दोन हजार आठशे अठ्ठावीस हजार चारशे पन्नास, तर शून्य हे एकक स्थानी आहे. त्याच्यानंतर आठ हजार सातशे चोवीस, चार हे एकक स्थानी आहे, नऊशे दोन, दोन हे एकक स्थानी आहे. म्हणजे हे कसे आहे, संख्या समसंख्या आहे, म्हणजे दोनने विभाज्य आहे. कोणतीही समसंख्या दोनने विभाज्य असते, एवढी गोष्ट लक्षात ठेवायची. आता आपण पाहू तीनने विभाज्यता. तीनने विभाज्यता, सर्व अंकांची बेरीज तीनने भाग जात असेल तर ती संख्या तीनने विभाज्य असते. आता कसं पहा उदाहरण, सहा हजार तीनशे एकवीस, एकशे तेवीस, तीनशे एकोणसत्तर या संख्या दिलेल्या आहेत. तर पहिले आपण सहा हजार तीनशे एकवीसच्या संख्या चार अंक या चारही अंकांची बेरीज करू. सहा अधिक तीन अधिक दोन अधिक एक म्हणजे बारा. बाराला तीन न भाग दिल्यानंतर चार उत्तर येतं, म्हणजे ह्या संख्येला तीन न भाग जाऊ शकतो. मग मी इथं तीन न भाग दिला, मला उत्तर भेटलं दोन हजार एकशे सात. आता पुढचं पाहू आपण. एकशे तेवीस ही संख्या एक अधिक दोन अधिक तीन बरोबर सहा, सहा भागिले तीन बरोबर दोन, एकशे तेवीस भागिले तीन बरोबर एक्केचाळीस. आता ही तिसरी संख्या आहे, हे तुम्ही सॉल्व्ह करून पहा. तीनशे एकोणसत्तरला तीन न भाग जाता का नाही. सोप खूप सोपा आहे. अंकांची बेरीज करा, जर ती तीन न भाग जात असेल तर त्या संख्येला बी तुम्ही तीन न भाग देऊ शकता. आता पाहू चार साठी. चार ने विभाज्यता, शेवटचे दोन अंक मिळून तयार होणारी संख्या चारने भाग जात असेल तर ती पूर्ण संख्या चारने विभाज्य असते. आता पहा, नऊशे चोवीस आणि एकशे बत्तीस हे दोन संख्या आहे. इथं चोवीस आहे शेवटी, शेवटचे दोन अंक पाहायचे, कोणती संख्या तयार होते? चोवीस. चोवीस ला दोन चार न भाग जातं, म्हणून या नऊशे चोवीस ला पण चार न भाग जाणार आहे. आता एक उदाहरण पाहू, तीनशे सोळा. तीनशे सोळा मध्ये शेवटचे दोन अंक पाहिले तर सोळा आहे. सोळा भागिले चार बरोबर चार, म्हणजे तीनशे सोळाला चार न भाग जाईल. मग तीनशे सोळाला चार न भाग गेल्यानंतर काय येतं? एकोणऐंशी. आता पाच साठी पाहू आपण. हे विभाज्यतेच्या कसोट्या तुम्ही लिहित चला वहीमध्ये आणि पाठ करा, नाही तर काही सराव करा. शेवटचा अंक शून्य किंवा पाच असेल तर संख्या पाचने विभाज्य असते. आता तुम्हाला जी संख्या दिलेली आहे त्याच्या शेवटचा अंक म्हणजे एकक स्थानी शून्य किंवा पाच असेल तर ती संख्या पाचने विभाज्य असते. उदाहरण पहा, पंच्याऐंशी, एकशे वीस, अठ्ठ्याऐंशी हजार आठशे. इथं शून्य आहे, इथं पण शून्य आहे आणि पंच्याऐंशी मध्ये पाच आहे एकक स्थानी, म्हणजे या संख्या कशा आहे? पाचने विभाज्य आहे. आता सहा साठी पाहू, सहाने विभाज्यता. संख्या दोन आणि तीन दोन्हीने विभाज्य असेल तर ती सहाने देखील विभाज्य असते. उदाहरणार्थ एकशे बत्तीस दोन ने, कारण शेवटचा अंक दोन आहे तर दोन ने विभाज्य आहे का नाही आपण कसं पाहतो? एक तर ही समसंख्या पाहिजे आहे का नाही? समसंख्या म्हणजेच काय, च्या स्थानी शून्य दोन चार सहा आठ असले पाहिजे. इथं दोन आहे म्हणजे दोन ने विभाज्य आहे. आता तीन आहे का नाही चेक करू, एक अधिक तीन अधिक दोन बरोबर सहा. जो तीन ने भाग जातो सहाला तीन ने भाग जातो, म्हणजे एकशे बत्तीस ला आपण सहा ने भाग गेल्यानंतर काय उत्तर येत आहे? बावीस उत्तर येत आहे. अशा प्रकारे सहाच आहे. बघा, एखादी समसंख्या असेल आणि त्याला तीन न भाग जात असेल तर त्या संख्येला सहा न सुद्धा भाग जाणार, एवढी गोष्ट लक्षात ठेवा. आता सात ने विभाज्यता पाहू. शेवटचा अंक दुप्पट करून उरलेल्या संख्येतून वजा करा. मिळालेली संख्या सात ने भाग जात असेल तर ती सात ने विभाज्य असते. आता उदाहरण पाहूया आपण, दोनशे तीन हे उदाहरण आहे आपल्याकडे. ही संख्या पाहू आपण. शेवटचा अंक काय आहे? तीन. हा अंक दुप्पट करायचा. ठीक आहे, हे तीन आपण बाजूला काढलं तर काय उरलं? वीस उरलं. आता हे वीस मधून तीनची दुप्पट वजा करायची, तीन गुणिले दोन बरोबर वीस वजा सहा. आता सहा कसे आले? शेवटचा दोन असेल त्याचा दुप्पट वजा करायचा चौदा. चौदाला सात न भाग जातो का? हो, सात दोन्ही चौदा, म्हणजे या पूर्ण संख्येला काय होणार आहे? सात न भाग जाणार आहे. आता आपण आठ ने विभाज्यता पाहूया. आठ ने विभाज्यता कधी कामी येते? जेव्हा तुमच्याकडे खूप मोठमोठ्या संख्या आहे, चार दहा अंकी, पाच अंकी, सहा अंकी. शेवटचे तीन अंक मिळून तयार तयार होणारी संख्या आठने भाग जात असेल तर ती संख्या आठने विभाज्य असते. उदाहरण पाहू, शेवटचे उदाहरण एक हजार शहाण्णव, शेवटचे तीन अंक कोणते? शून्य नऊ सहा. आता शून्य इथं आहे तर शून्य ची किंमत आपण मोजणार नाही, कारण फक्त शहाण्णवला मोजणार. शहाण्णव भागिले आठ बरोबर बारा. म्हणजे या संख्येला सुद्धा काय होणार आहे? आठ न भाग जाणार आहे. एक हजार शहाण्णव भागिले आठ बरोबर एकशे सदोतीस. आता आपण नऊने विभाज्यता पाहूया. नऊने विभाज्यता तीन सारखीच आहे. पूर्ण सर्व अंकांची बेरीज नऊने भाग जात असेल तर ती संख्या नऊने विभाज्य असते. किती सोपं आहे. आता सातशे एकोणतीस पाहू आपण. या संख्येला नऊने भाग जाता का नाही शोधूया. सात अधिक दोन अधिक नऊ अठरा. तीन अंक आहे, तिन्ही अंकाची बेरीज केली तर अठरा उत्तर आलं. अठरा भागिले नऊ बरोबर दोन, म्हणजे भाग जातं. मग सातशे एकोणतीसला नऊने भाग दिल्यानंतर काय उत्तर आलं? एक्क्याऐंशी उत्तर आलं. किती आलं? एक्क्याऐंशी. आता दहाने विभाज्यता पाहू. दहाने विभाज्यता खूप सोपी. शेवटचा अंक शून्य असेल तर ती संख्या दहाने विभाज्य असते. कोणत्याही संख्या दिली की तिचा शेवटचा अंक पहा. हे बघा, शून्य, हजार मध्ये शेवटी शून्य, नऊशे ऐंशी मध्ये शेवटी शून्य, पाचशे साठ मध्ये शेवटी शून्य. आता उदाहरण, आता अकराने पाहूया आपण. अकराने विभाज्यता. अकराने विभाज्यता पण खूप सोपी आहे, फक्त तुम्हाला लक्षात राहायला पाहिजे. वैकल्पिक अंक, वैकल्पिक अंक म्हणजे काय? एक सोडून अंकांची बेरीज वजा केल्यानंतर उत्तर शून्य किंवा अकराच्या पटीत असेल तर संख्या अकराने भाग जाते. आता वै वैकल्पिक अंक म्हणजे काय बघा. पहिलं जर पहिला अंक ही संख्या कोणती आहे? एकशे एकवीस. पहिला अंक कोणता या संख्येत? एक, मग दुसरा दोन, मग तिसरा एक. मग काय करायचं? एक तीन पाच असे जे स्थान आहे यांची बेरीज करायची. मग दोन चार सहा आठ असे जे स्थान असतील त्यांची बेरीज करायची. म्हणजे दुसऱ्या चौथ्या सहाव्या नंबरला येणाऱ्या अंकांची वेगळी बेरीज करा, पहिल्या तिसऱ्या पाचव्या स्थानावर येणाऱ्या अंकांची वेगळी बेरीज करा. आणि मग काय करा, यांचा फरक काढा, वजा करा एक मध्ये. बघा, एक अधिक एक दोन, वजा दोन, तिथं दोन येतं, इथं वजा दोन केले, दोन मधून दोन गेले शून्य, म्हणजे या संख्येला अकरानं भाग जातो. आलं लक्षात? एकशे एकवीसला अकरानं भाग दिल्यानंतर काय येईल सांगा बरं. आता शेवटचं पाहू आपण बाराने विभाज्यता. संख्या जर तीन आणि चार दोन्हीने विभाज्य असेल तर ती बाराने देखील विभाज्य असते. उदाहरण एकशे चव्वेचाळीस पाहू आपण. बघा, तीन न भाग द्यायचा असेल तर काय अंकांची बेरीज, आणि चार न भाग द्यायचा जातो का नाही हे बघायचं असेल शेवटचे दोन अंक पाहायचे. इथं आपण जर शेवट इथं पहिले आपण काय करू, अंकांची बेरीज करू. एक अधिक चार अधिक चार बरोबर नऊ. नऊला तीन न भाग जातो का? जातो. मग आता शेवटचे दोन अंक पाहू. चौवेचाळीस, चौवेचाळीस भागिले चार बरोबर अकरा. चारने भाग जातो का? जातो. म्हणजे एकशे चौतीस, एकशे चौवेचाळीसला बाराने भाग जाणार आहे. आलं लक्षात? आता हे तुम्ही वहीमध्ये लिहून घेऊ शकता, आणखी सराव करू शकता. खूप खूप धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल.